हाय, आता लागले आम्ही दर्शनाला देवीच्या. तर राम.
खिशात ठेवा त्याच्यापेक्षा.
हम्म.
आम्ही आलोय गिरजा माता दर्शनाला. म्हैसमाळ येथे आलेलो आहे. आमचे कुलदैवत म्हणजे गिरजा माता. पाहिजे एवढी गर्दी नाही, कारण की यात्रेच्या नंतर आलेलो आहे आम्ही. दांडी पौर्णिमाला यात्रा असते तेव्हा खूप गर्दी राहते. हे बघा, छोटे मोठे दुकानं, यात्रा भरलेली आहे. दुरळीतच दुकानं राहिलेली आहेत आता. आता थोडा प्रसाद वगैरे घेऊ म्हटलं. हे बघा म्हैसमाळची यात्रा, रेवड्या, मुरमुरे.
पाणी बॉटल घेऊन.
असं थंड हवेचे ठिकाण आहे महाबळेश्वर, म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण म्हणजे हे. चला, आम्ही आता चाललोय. थोडं वाटेमध्ये थोडं जेवण वगैरे करू, भूक लागली तशी आम्हाला आता. हे बघा म्हैसमाळचं तळं, पाणी भरपूर आहे त्या तळ्याला. रोडचे काम चालू आहे. बापरे,
जिलेबी बाई.
हम्म. पोळ्या, ठेचा.
बटाट्याची भाजी.
इकडे बघा, आम्हाला बोलवा ना जेवण करायला.
नाही नाही, आम्हाला कमी पडेल नाही.
हा, जास्त लोकांना बोलून आणल्यावर.
या मंडळी जेवण करायला आम्ही आलोय म्हैसमाळ. म्हैसमाळचं देवीचं दर्शन झालेलं आहे आता. आता आलोय बालाजी मंदिरला. तर मध्येच काहीतरी खावं म्हणलं, भूक लागली आता. थोडंसं खातो काहीतरी, मग जाऊ पुढच्या दर्शनाला. हे बघा, इथं नैसर्गिक वातावरण आहे पहा. हम्म.
त्यांना गेलं की मंदिर दिसत असं.
हे बघा म्हैसमाळचे तळे, भरपूर पाणी आहे तिथे.
चला बाई, मी चालले आता तिकडं.
हे पा पप्पा.
मुलांना पाणी खेळायची खूप आवड आहे.
मी जाऊ का रे? मी जाऊ.
हे बघा किती सुंदर वाटतं ना नैसर्गिक वातावरणात.
हे थोडे फोटोशूट करताय.
मला तिकडं जायचंय मम्मी.
हे बघा पक्षी बसलेला आहे, किती निवांत बसलेला आहे बघा. आज आम्ही मस्त देवीचे दर्शन केले व तळ्याभोवती इकडे तिकडे थोडं फिरलो, थोडं बरं वाटलं आम्हाला आज. मुलं पण खूप बोर झाली होती. आता निघलोय आम्ही, घरी निघालोय. दर्शन वगैरे आमचे छान झाले. खूप झाडे झुडपे रस्त्याने. चाललोय आम्ही घरी. साडेचार वाजले, मस्त वातावरण झाले, शिराळ पडले. घरी तर जाऊ वाटत नाही आम्हाला. कसा वाटला आमचा आज म्हैसमाळचा दौरा ते सांगा कमेंटमध्ये. आजचा ब्लॉग सांगा कसा वाटला. हे बघा
शिवाजी महाराज.
दौलताबादचा किल्ला, देवगिरी किल्ला.
झूम कर.
हे बघा रस्त्यावर काम चालू होते.
खाली रेल्वे पटरीवर होती आहे ना.
ते पाय ट्रेन.
हम्म.
पावसाळ्यामध्ये खूप सुंदर वाटते, हिरवेगार रान असते तिकडे, डोंगर भाग आहे ना तिकडे, त्याच्यामुळे छान वाटते.
काम चालू आहे ना पुढं, त्याच्यामुळे दमन घेऊन
तरी बी असं पण गेलं तरी फ्रेश वाटतं, ते थंड हवेचे ठिकाण आहे.
त्यांना काही नाही आहे ना.
काही गरमी जाणवली नाही, ऊन जाणवलं नाही आम्हाला. हे बघा रेल्वे आली आता.
दमन येऊ राहिलं त्यांना माहिती पुढं काम चालू आहे.
हे बघा रेल्वे, रेल्वे तर खूप छोटी आहे. रेल्वे स्टेशन जवळ काम चालू आहे,
आली आली.
त्यामुळे थोडा वेळ थांबलाय. तर रेल्वे निघले की आम्ही पुढे जाणार.
काढ ना.
हे बघा आम्ही कधी रेल्वेनं प्रवास केला नाही, पण मुलीला वाटत होतं आपण रेल्वे बघूनच येऊ. रेल्वे.
होते लोक त्याच्यात.
हो.
आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा.
लई दमानी चालली ती.
बाय सगळ्यांना.
स्पीड वाढ रे.